श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दात भक्तांना विश्वास देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन 10 एप्रिल रोजी आहे. 10 एप्रिलला आपल्या स्वामींची जयंती आहे. या शुभ दिवशी आपल्या मनातील इच्छा 100% पूर्ण करण्यासाठी तुम्ही महाराजांची प्रभावी सेवा करा. उधळा गुलाल, वाजवा नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसुयेचा तू दत्त, सुमतीचा तू श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्यांचा तूच स्वामी. स्वामी समर्थांचा प्रकट दिन म्हणजेच सुवर्ण दिवस. या दिवशी आपल्या मनातील इच्छापूर्तीसाठी आपल्याला जमेल तशी सेवा आपण करायची आहे. तुम्ही ही सेवा 7 दिवसाचीही करू शकता. स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे 21 पाठ आपण करायचे आहेत. दररोज प्रत्येकी 3 अध्याय वाचायचे आहेत. म्हणजे पहिले ते 21 अध्याय 7 दिवसात पूर्ण होतात. आपल्या घराच्या आसपास स्वामींचे केंद्र असेल तर केंद्रात जावे किंवा मंदिरात, मठात जाऊन स्वामींच्या चरणावर नारळ आणि खडीसाखर ठेवून सेवापूर्ती होण्यासाठी आपली इच्छा सांगून आशीर्वाद घ्यायचा आहे. स्वामी भक्तांनो, 7 दिवसाची ही स्वामी चरित्र सारामृताची एवढी सेवा करून पहा. महाराज तुमची कोणतीही इच्छा असू देत, 100% पूर्ण करतील. कारण ही सेवा आपण अगदी मनापासून केलेली असणार. त्यामुळे स्वामींची ही प्रभावी सेवा नक्की करा. स्वामी आपल्या पाठीशी आहेत. ही 7 दिवसाची सेवा आपल्याला घरामध्येच करायची आहे. ही सेवा करताना मांसाहार करू नये. बाहेरगावी किंवा कुठे नोकरीला बाहेर जाणार असाल तर पहाटे उठून तुम्ही ही सेवा करू शकता. ही सेवा चालू असताना नामस्मरण आणि जपमाळ करायला विसरू नका. दिवसातून एकदा तरी तारक मंत्र ऐकावा आणि म्हणावा. उठता बसता स्वामींचे नाम घेत चला. बघा, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होणार. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. धन्यवाद.